नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, आता आपण आलो आहे निवेत, जिथे आपलं शेत आहे. हे बघू शकता तुम्ही इकडे पाठी, हे आपलं सगळं शेत आहे. यावर्षी घातलं नव्हतं, त्यामुळे सगळी झाडं आलेत, रान सगळं झालं आहे. यंदा बघू घातलं तर घालू. तर आता आपण आलो आहे रातांबे काढायला. हे बघा, हे आपलं आहे रातांब्याचं झाड. आज तुम्हाला मी दाखवणार आहे की कोकणात पारंपरिक पद्धतीने कोकम सरबत कशा पद्धतीने बनवलं जातं आणि कोकम म्हणजे ज्याला आमच्याकडे आमसूल म्हणतात ते कशा पद्धतीने बनवलं जातं ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर बघूया. आता आधी सुरुवातीला आपण आधी रातांबे उतरवून घेऊया झाडावरून आणि त्यानंतर मग पुढची प्रोसेस की कशा पद्धतीने कोकम सरबत आणि त्याचपासून आमसूल म्हणजेच कोकम बनवलं जातं. रातांबे पडलेत सगळे खाली झाडाखाली, हे पिकून नंतर पडलेत, ते काय आपल्याला उचलता आले नाही. आता आपण झाडावर जाऊया आणि रातांबे काढून घेऊया. हे बघा, हे बघा इकडे वरती आहेत रातांबे, अजून छोटे छोटे दिसत असतील तुम्हाला, पण आता चढलोय वरती अर्ध्यावर. हे बघा, अजून वरती जाऊया आणि काढूया रातांबे. हे बघा, ही रातांब्याची पानं आहेत, कोवळी कोवळे. आपण हे खाऊ पण शकतो. ही छोटी छोटी पानं पण छोटी पानं आपण खाऊ पण शकतो. लहान असताना आम्ही खूप खायचो, आंबट आंबट लागतात कोवळी पानं पण. हे बघा रातांबे, आपण खूप वर चढलो आहे, तुम्हाला दिसत असेल पलीकडे डोंगर. हे बघा रातांबे आहेत इकडे मोठ्या प्रमाणात. हे बघा, आता सगळे पिकलेत, तुम्हाला दिसत असेल किती वरती आलो आपण. हे बघा, हे घर आहे, त्या घराच्या पण वरती आहोत आपण. हे रातांबे तर काढूया पटापट आणि मग उतरूया खाली.
तर फायनली आपण रातांबे घेऊन खाली उतरलो आहे. हार्डली 15च मिनटं लागली आपल्याला रातांबे काढायला. दाखवतो तुम्हाला किती आहेत रातांबे. हे बघा, हे बघा केवढं झाड आहे, याच्यावर चढलो होतो आपण. ऊन पण खूप झालं आहे. आकाश बघा कसं निळं निळं झालं आहे. मागे 10-12 दिवसापूर्वी पाऊस येऊन गेला, आता परत काय त्याचा पत्ताच नाही. चला जाऊया घरी. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे प्यायचं पाणी न्यायला. गणपतीतून आपण जिथून गौरी घेऊन येतो तिथेच आपण प्यायचं पाणी आणतो. हे काटेरी झाड तुम्ही बघू शकता, केवड्याचं झाड आहे, केवडा. बघा पूर्ण ह्याला काटे आहेत, इकडून बाजून साईडने असे काटे असतात बारीक बारीक बारीक. हे केवड्याचंच बन आहे, इकडे मिळतात आपल्याला कधी कधी. हे बघा, आई आपले आले भरते पाणी. मे महिन्यातूनच थोडे पाण्याचे हाल होतात आपले, कारण प्यायचं पाणी आपल्याला इकडूनच न्यावं लागतं. 2-3 झरे आहेत. हे बघा, इकडे पण केवड्याचेच सगळे झाड आहेत. आई भरते पाणी. दुपारी उशीर आलो म्हणून एवढं तरी आहे.
दोन कळशाने अंडा भरला ते.
इकडे छोटा डबर आहे. हे तिकडे वाडीत जायला पाईप लावलाय. ह्या 2 कळशी आणि एक हांडा, ह्या 2 कळशी आणि एक हांडा आता आपल्याला घेऊन जायचं. आई आमची 2 हांडे 2 कळशा घेणार, मी 2 कळशा फक्त घेऊन घरी जाईन. काल्या कातळातून येतंय पाणी सगळं, हे थंड असतं दुपारचं पण. पाणी पण बघा किती स्वच्छ आहे. चला तर मंडळी, आता आपण सुरुवात करतोय कोकमापासून कोकम सरबत बनवायला. इथं मीठ घेतलंय, साखर घेतले आणि आपले रातांबे. आणि आता आपल्याला आई आपली सांगेल की कसे काय बनवायचे ते. तर आई सांग कशा पद्धतीने आपण कोकम सरबत बनवतो.
हे असं फोडायचं, बी काढायची.
हे असे मध्ये फोडून घ्यायचे, त्यानंतर ती बी असते ती आपण काढून घ्यायची.
सारखी दोन फोडा करायची आणि त्याच्यात साखर टाकायची, वरून मीठ पेरायचा.
हे बघा,
आता पाणी सुकतं तर घ्यायचा, पाणी नाही लावायचं त्याला. पाणी लावलं की मग ते ह्या होतं, खराब होत होतं.
अशा पद्धतीने अगदी मध्ये फोडून घ्यायचे, दोन कापं करायचे त्याचे, म्हणजे त्यात साखर आणि मीठ आपल्याला टाकता येतं. देठ असेल तो काढून घ्यायचा, बिया वेगळ्या करायच्या आणि सालं वेगळी करायची. हे बघा,
रातांब चांगलं पक्कं झालेलं हो.
रातांबे पिकलेले चांगले पाहिजेत. आता हे आपले बघा मध्ये मध्ये हे खराब होत आलेत, तर हे आपण नाही वापरणार आहे. हा एक चांगले चांगलेच वापरायचे, म्हणजे ते चांगलं वर्षभर टिकतं. आणि ते औषधी पण असतं. कशावर औषध येत आहे?
संडासला होतं त्याला.
हां, डिसेंट्री वगैरे लागली असेल तर त्याला ते चांगलं, आणि गरमीतून प्यायला पण चांगलं असतं ते, थंड थंड.
काय काय होतं
पहिले तर आपण या झाल्या झाल्या आपण अशीच काढून खायचो झाडावरनं बिया वगैरे
गेलून.
गिळून. हे बघा, बरोबर मध्ये फोडायचं आहे ते, त्यानंतर सगळे असे लावून घ्यायचे. आता याला आपण साखर आणि मीठ याच्यात टाकून घेऊया.
चमचे नाही घेतले.
ठीक आहे, सगळ्यात साखर टाकून घ्यायची व्यवस्थित. आणि भांडा हे प्लॅस्टिकचंच का घेतलेलं आहे?
ते भांडा या आमटान ह्या होतं, फुटतं.
प्लॅस्टिकचं भांडं यासाठी कारण
बाटलीत भरून ठेवला ना नंतर की बाटलीसुद्धा पक्का असला तर बाटलीसुद्धा फुटते काचेची. असं त्याला पाणी नाही लावायचं अजिबात, मग ते पक्का होत होता, मग खराब होत नाही कधी पाणी लावलं नाही की.
हां, म्हणजे पाणी अजिबात लावायचं नाही.
2 वर्ष 3 वर्ष राहिला तरी व्यवस्थित राहतं.
पाण्याचं हे बघा, हे सगळ्यांना असं आता लावून घ्यायचं आपण साखर. हे पारंपरिक पद्धतीने अगदी आपण हाताने बनवतोय, नाहीतर आता मशीनवर सगळे रातांबे फोडतात वगैरे, त्याच्यापासून कोकम. आता ही कोकमं आपल्याला मच्छीत टाकायला उपयोगाला येणार नाहीत, कारण ही गोड होणार आहेत.
डाली बिलीत होतं,
डाळीत वगैरे गोड डाळीत टाकू शकतो भाजीत, पण मच्छीत वगैरे नाही टाकू शकत, कारण ती गोड होणार आहेत.
भाजीत डाळीत.
हे बघा, पूर्ण साखर टाकून घ्यायची, त्यानंतर त्याला पाणी सुटेल त्यांना, आणि हे मीठ वरून.
मीठ जास्त नका नाही टाकायचं, थोडं थोडंच.
तर असाच पेरायचा मीठ, काही वाटी एकदम टाकाय नाही लागत.
म्हणजे ते चव येते त्याला एक वेगळी. आणि हे प्लॅस्टिक भांड्यात ठेवल्यामुळे ते भांडं फुटत नाही, नाहीतर स्टीलचं वगैरे भांडं असेल तर ते फुटून जातात, कारण ते आंबट असतं खूप त्यामुळे. आणि बाटली बिटलीत ठेवलं तर त्यात गॅस होऊन ते बाटली पण फुटून जाते, अगदी प्युअर असेल तर. पाणी लावायचं नाही, मग वर्षानुवर्ष टिकतं ते चांगलं व्यवस्थित. चला, हे बाकीचे आपण आता पटापट करून घेऊया आणि मग तुम्हाला दाखवतो काय करायचं त्याचं ते. आई आपली काही बोलतच नाही, शांतपणे आपले करते गप्पाने, सांगत नाही काय कसं करायचं काय नाही.
कसा आता ह्या सांगितलं एकदा आणि तसंच करायचं. अजून काय, अजून काय ते सारखा बोलत राहिला तरी त्या तेवढा ताच बोलणार, एकदा बोललो ताच बोलणार, परत परत दुसरा काय बोलायचा आहे. मग काढायचा सुटला की त्याचा, घ्यायचा भांड्यात ओतून ठेवायचा तसाच.
काचेच्या भांड्यात ठेवायचं, मस्त राहतं.
कधी लागेल तेव्हा, आपल्याला गरज पडेल तेव्हा खायचा. कोण पाहुणा पै आला त्याला द्यायचा सरबत म्हणून. चाय नको म्हटलं तर त्या द्यायचा. असा करायचा समजला? असा भावानं.
स्टार्ट.
साखर ही वाटी भरून घालायची कोकमाची, मग आता भरपूर निघतं.
म्हणजे ही साखर पूर्ण वाटी जी कोकमाची आहे ती भरून, पूर्ण भरून घालायची.
हां, कोकमाची वाटी भरून ठेवायची. मीठ जरा जरा असं आपला चितळ याचा वरनं वैच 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 जरा चवीसाठी बरा पडतं.
चवीसाठी.
गेल्या वर्षी केली ती भावानं एकदा फूट दोनदा लावला आणि परत एकदा दोनदा लावया होता, मग कोकमा चांगली होतं गबगबीत नरम नरम. ते मग फुटत नाही मिळला रस्त्याचा राली करायची होता इथं रस्ता जाऊन माझे नेला, मग मला नाही ठेवला. माझी कोकमा तशीच राहिली.
कोंबडे.
मग काय करणार भावानं, तुम्हाला बघायचं असेल तर या लवकर कोकमा येतो, दाखवतो कसा करायचा तो कोकम फूट. कोकम सरबत सगळ्याला आयुष्यभर ह्या होतं, औषधी येतं, सगळ्या गोष्टीला येतं, कशाला नाही असं नाही.
चल खराब राहिलेत ते आता बाद झाले ना.
फक्त ही साखर आहे पातेली तेवढी काढतो सोडून सोडून.
कोकमाची झाडं लावायला पाहिजे अजून. आहेत काय काय?
ही रातांबी आता नासूनच गेली, तोडून टाकली होती.
ती राह ना का तोडून कशा?
नासली ती रातांब चांगलं नाही.
मग तर राह ना का तशीच?
रातांब कसलं येईल तिथं, असला रातांबा आणि मस्त अगदी रातांबा असायचा, पोरा बिरा झोपटून खायचं. ते आता हल्ली नासली ना ती लईच नासली ती सगळ्यांनी हे करून करून.
हे बघा साखर वगैरे मीठ लावून आता झालं आहे. आता याला आपण फडकावरून बांधूया आणि उन्हात ठेवूया, मग त्याला सरबत सुटायला तयार होईल ते. मग संध्याकाळी दाखवतो तुम्हाला. आणि 2-3 दिवस असंच उन्हात ठेवायचं आहे. तर आता फडका बांधूया आणि उन्हात ठेवूया. तर इथे आता उन्हात सुकायला घातलं आहे आपण, हे ठेवलं आहे सुकायला, सॉरी तापायला. इकडे कोकमं सुकायला घातले आहेत, वटं आहेत आणि आंब्याची फोडं. तर आता हे दिवसभर ठेवूया उन्हात, संध्याकाळी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला लगेच जर खायला सरबत पाहिजे असेल ते बघा, ह्यातल्याच बिया घेतल्या थोड्याशा. ते ठेवू नको, थांब जरा मी ठेवतो.
सुकलं घालशील?
हां.
बरं.
आणि त्यानंतर त्यात थोडी मीठ टाकलं, आता थोडं साखर टाकूया. जर लगेच खायला आपल्याला पाहिजे असेल तर. आणि हे पाणी थंड.
फ्रीजमधून पाणी घेऊन आलो थंड, ते मिक्स करूया थोडं. बर्फ पडला त्यात. हे चांगलं व्यवस्थित मिक्स करायचं. आपल्याला लगेच खायचं असेल तर अशा पद्धतीने आपण बनवू शकतो. मिक्स करतो आणि मग दाखवतो तुम्हाला. आता हे गाळून घेऊया. व्यवस्थित मिक्स झालं आहे साखर, मीठ वगैरे. थोडंसं 2 चमचे कोकम सरबत टाकलं यात मी कलर येण्यासाठी. तर हे गाळून मग आपण पिऊन घेऊया. मस्त असं लाल भडक आपलं कोकम सरबत तयार झालं आहे. तर पिऊन सांगतो तुम्हाला कसं झालं आहे ते. आईला पण देतो थोडं. तर आई आपल्याला सांगेल पिऊन की कसं झालं आहे सरबत. घे घे.
मस्त रे मस्त.
खरोखर तरी चांगला झाला आहे.
मस्त शपथ चांगला झाला, लय गोड मस्त तो भारी झाला.
तर मी पितो. तर मी सांगतो पिऊन तुम्हाला कसं झालं. मस्त झालं, छान, अगदी थंडगार. पाणी थंड असल्यामुळे अगदी मस्त लागतं.
तर पिऊन तोंडात लावून.
उरलेल्या रातांब्यांचे आपण कोकमं बनवले आणि ते सुकायला ठेवलेत. हे बघा, इथे आपलं सरबत तयार होत आहे. ते संध्याकाळी दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता संध्याकाळ झाले, आपण काढून घेतलेत कोकम उन्हातून आणि हळूहळू कोकम सरबत यायला तयार झालं आहे. बघा, दिसतोय कोपऱ्यात. आता 2 दिवस अजून ठेवूया व्यवस्थित उन्हात आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवतो. हे बघा, फायनली 2 दिवसांनी आपलं कोकम सरबत अगदी मस्तपैकी तयार झालं आहे. किती आहे बघा, बाटलीत काढायचं आता आणि हे ठेवून घ्यायचं, <clears throat> म्हणजे चांगलं वर्षभर टिकतं. फायनली आपण काचेच्या बरणीत कोकम सरबत काढून घेतलं आहे. बघा कसं मस्त दिसतंय, लाल लाल. तर आता हा आपण कधीही आपल्याला जेव्हा औषधाला किंवा पाहिजे तेव्हा थंडपणासाठी व पित्तनाशक असतो, खाऊ शकतो.